आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होतीये. मॅटर एकत्र दिसते. 19 नंबरमध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह दिसते. आमदार अपात्र म्हणजे राहुल नार्वेकरांनी जो निर्णय घेतलेला नाही तेही दिसते, सोबत राष्ट्रवादीचंही प्रकरण टॅग दिसते. आज कोर्टात नेमकं काय अपेक्षित आहे?
केवळ पक्षचिन्ह आणि शिवसेना यांना एकनाथ शिंदेंना देण्याबाबत जो निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे त्या संदर्भातली सुनावणी होणं आज खरं तर अपेक्षित आहे. हे सर्व प्रकरणं टॅग केलेले असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जस्टिस सूर्यकांत हे दुपारी 2 वाजेपर्यंतच त्या बेंचवर बसत असल्यामुळे तारीख होण्याची शक्यता जास्त आहे असं दिसतं आहे. निराशाजनक परिस्थिती आहे, परंतु आज सुनावणी सुरू करायचीच असं जर न्यायालयाने ठरवलं असेल तर ते सुनावणी सुरू करू शकतात आणि त्या संदर्भात पक्षचिन्हाच्या संदर्भातली तरी सुनावणी आज सुरू होऊ शकते असं मला वाटतं.
लीगली कमांड कोण हँडल करणार आहे? कारण की तुमचा सनद रद्द झालाय, नेमकं कोण आता रिप्रेझेंट करणार आहे तिथे सुप्रीम कोर्टात?
हे बघा, लोकांचा कोणीतरी गैरसमज करून दिलेला आहे. माझी सनद रद्द झाल्यामुळे काही केसवर परिणाम होणार नाही आहे, कारण की माझी भूमिका ही मर्यादित नेमक्या स्वरूपाची आहे की कपिल सिब्बल सरांना जे ब्रीफिंग करायचं आहे त्याच्यामध्ये जे 2-4 वकील आहेत त्या टीममधला मी भाग आहे. आणि दुसरं म्हणजे मराठीमध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधून योग्य प्रकारे जो निर्णय होणार आहे, झालेला आहे, जी प्रक्रिया झाली आहे, घडामोडी कोर्टात झालेल्या आहेत त्या संदर्भात सांगणं ही माझी जबाबदारी आहे.
एक ह्या
आणि त्या कायदेशीर जबाबदारीमध्ये सनद रद्द होणं हा काही महत्त्वाचा भाग ठरत नाही. सनद रद्द झाल्यामुळे केवळ मी इथे बँड लावून कोर्टामध्ये युक्तिवाद करू शकत नाही किंवा एखादं वाक्य म्हणायचं असेल, काही बोलायचं असेल ते बोलू शकत नाही, परंतु बाकी सगळे कामं जबाबदाऱ्या म्हणून कायदेविषयक आवश्यकतेच्या म्हणून मी करू शकतो.
सर, एक मुद्दा या सगळ्या केसमध्ये आहे. इलेक्शन कमिशनच्या निर्णयाचा आधार घेतलेला आहे. आमदार अपात्रता असो, शिवसेना पक्षचिन्ह असो, प्रत्येक ठिकाणी इलेक्शन कमिशनचा निर्णय जो आहे तो महत्त्वाचा ठरलेला आहे. त्यामुळंच अगोदर आमदार अपात्रता प्रकरण की पक्ष आणि चिन्ह प्रकरण, म्हणजे दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये.
अपात्रतेच्या प्रकरणाबद्दल आपल्याला विचार करायचा असेल तर आपण हे बघितलं की त्या विधानसभेचा कार्यकाळ पूर्ण करून नवीन विधानसभा अस्तित्वात आलेली आहे. त्यामुळे आता पात्र कोण अपात्र कोण हा निर्णय होणं ही तातडीची गरज नाही, परंतु महाराष्ट्राला एक निवडणूक अशी बघायची आहे ज्याच्यामध्ये धनुष्यबाण हे पक्षचिन्ह न वापरता, शिवसेना हे नाव न वापरता एकनाथ शिंदे गटाचे लोक कशा पद्धतीने निवडणूक लढवतात आणि जिंकू शकतात का हे महाराष्ट्रातल्या लोकांना बघायचं आहे. आणि तो निर्णय महत्त्वाचा आणि तातडीचा आहे याच्यासाठी की लोकसभेची निवडणूक शिवसेना हे नाव घेऊन, शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह घेऊन लढवण्यात आली आणि त्याचा एक मोठा भावनिक फायदा एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या लोकांना झाला. त्यानंतर विधानसभेची निवडणूक त्यांनी त्याच पद्धतीने लढवली आणि चांगला फायदा त्यांना झाला. आता ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तरी न्यायालयाने निर्णय दिला आणि लोकांना बघायला मिळालं, मतदारांना, नागरिकांना, की शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाची जी भावनिक ओळख आणि जवळीक लोकांची आहे ती काढून घेतल्यावर एकनाथ शिंदेंना काय सपोर्ट राहतो, तर तो एक महत्त्वाचा भाग ठरेल असं मला वाटते. संविधानिक दृष्टिकोनातून बघितलं तरीसुद्धा पक्षचिन्हाबद्दलचे वाद आतापर्यंत झाले तेव्हा पक्षचिन्ह गोठवण्यात आलं. यावेळेस पहिल्यांदा निवडणूक आयोगाने असा एक अतार्किक निर्णय घेतला की दोन गटाचे वाद असताना ते पक्षचिन्ह एका गटाला दिलं आणि तो असंवैधानिक घटनाबाह्य निर्णय आहे का अनेक बाबतीत हे बघता येईल आता.
एक मुद्दा त्यामध्ये निकालामध्ये पाहायला मिळाला होता की त्यांचं असं म्हणणं होतं की पक्षाची जी घटना आहे त्या घटनेनुसार पक्षाचं चालन होते, पक्षांतर्गत लोकशाही नाही. त्यामुळं दुसरी कसोटी म्हणून आम्ही पक्षाच्या लेजिस्लेटिव्हकडे गेलो, लेजिस्लेटिव्हचं बहुमत अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं.
हे बघा, लेजिस्लेटिव्हचं बहुमत बघणं म्हणजे विधिमंडळ पक्षातील बहुमत बघणं हा एक थर्ड क्रायटेरिया आहे. तो तिसरा पर्याय थेट एकमेव म्हणून वापरणं हे चुकीचं आहे. कारण की ज्या मोठ्या प्रमाणात प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आले होते की शिवसेना पक्ष संघटनेवर कोणाची पकड आहे या संदर्भातले कोणतेही प्रतिज्ञापत्र लक्षात घेतले नाही. जी रचना पक्षाची आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे प्रमुख आहेत आणि त्यांच्या सहीनीच AB form distribute झालेले आहेत. इवन एकनाथ शिंदेंनी सुद्धा ज्या निवडणुका याच्यापूर्वी लढवल्या आणि त्या वादविवाद होण्याच्या आधीच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांची सहीनी AB form distribute करण्यात आलेले आहे. त्याच्यावरून अगदी दिसणारं ढळढळीत सत्य आपल्यासमोर येते की ते पक्षाचे प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांचाच पक्षावर होल्ट आहे आणि तशा वेळेस ते सगळे क्रायटेरिया बाजूला ठेवून केवळ विधिमंडळ पक्षातलं बहुमत बघणं याच्यामध्ये निवडणूक आयोगाने कायदेविषयक खोडसाळपणा केलेला आहे आणि तो कोणाच्या दबावाखाली जर केला असेल तर तो उघड झाला पाहिजे, यासाठीच हे अपील दाखल करण्यात आलं.
यापुढे सर्वोच्च न्यायालयाच्या या केसमधून पक्ष आणि चिन्ह नक्की कुणाचं ठरवायचं याचे निकष या केसमधून समोर येतील असं वाटतं का?
निकष आधीच ठरलेले आहेत, ते नक्की होतील, त्याला कायदेशीर मान्यता आणखी जास्त अधोरेखित करून आपल्यासमोर येईल. आणि मला कायद्याच्या क्षेत्रात काम करणारा म्हणून महत्त्वाचं हे वाटते की भारतात विविध राज्यांमध्ये निवडणुका होत असतात तेव्हा अशा प्रकारची पक्षफोडी होणं आणि निवडणूक आयोगाने एककल्ली स्वरूपाचा कोणाच्या तरी सांगण्यावरून सातत्याने निर्णय घेणं हे थांबलं पाहिजे आणि त्यासाठी हा निकाल येणं खूप आवश्यक आहे.
सर,
असीम सर,
असीम सर, आता
तुम्ही एक मिनिट
एक प्रश्न असा,
तुम्ही असं म्हणाले की पात्र आणि अपात्र हा काही मुद्दा महत्वाचा नाहीये असं तुमच्या आता बोलण्यात जाणवलं.
तुम्ही, हा, मी पण तेच विचार.
पण ज्यावेळी मागच्या सुनावणीला पक्ष आणि चिन्हाची सुनावणी झाली होती त्याच्या दुसऱ्या दिवशी कपिल सिब्बलांनी हे प्रकरण मेन्शन केलं आणि त्याची गरज किती आहे कपिल सिब्बलांनी कोर्टाला सांगण्याचा प्रकरण केला, म्हणूनच कोर्टानं आज ते प्रकरण मेन्शन केलं.
कपिल सिब्बल आणि म्हणूनच आज हे एकत्र येण्याचं एकत्र ठेवलंय.
म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणताय ती गरज नाहीये आणि कपिल सिब्बलांचं युक्तिवाद, या दोन्हीकडे जरा थोडं.
नाही, पात्र अपात्रतेचे प्रकरणं आणि हे पक्षचिन्हाचं एकत्रित चालण्याची आवश्यकता याच्यासाठी कपिल सिब्बल सरांनी सांगितली, कारण की जो निर्णय विस्तृत स्वरूपाचा जस्टिस चंद्रचूड आणि त्यांच्यासोबतच्या 4 ज्येष्ठ न्यायाधीशांनी दिलेला होता त्याच्यामध्ये कारणी मीमांसा सगळी करण्यात आलेली आहे की एकनाथ शिंदेंचं कसं चुकलं, भगतसिंग कोश्यारी यांनी कशा चुकीच्या वागणुकीतून पक्ष प्रस्थापित केला, राहुल नार्वेकर यांची भूमिका कशी असंविधानिक राहिलेली आहे, घटनाबाह्य पद्धतीने त्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत, या सगळ्यांची कारणीमीमांसा त्यांनी केली होती. आणि 10व्या परिशिष्टाअंतर्गत हे पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्यामुळे राहुल नार्वेकरांकडे पाठवलं होतं. केवळ त्यांनी बऱ्याचशा गोष्टी जवळपास निकाल लावलेल्या स्वरूपात नमूद करण्यात आल्या होत्या, म्हणून हे एकत्र सुनावणीसाठी घ्यावं. त्याच्यावरून जे न्यायनिर्णय प्रक्रियेतून काही वक्तव्य न्यायालयाने केलेले आहेत त्याचा फायदा या पक्षचिन्हाच्या संदर्भात निर्णय घेताना होऊ शकतो आणि न्यायालयाचा महत्त्वाचा वेळ वाचू शकतो. त्यासाठी हे प्रकरण एकत्र चालवण्याची आवश्यकता आहे. पण अपात्रतेच्या प्रकरणावर आत्ताच निर्णय नाही झाला तरी चालेल, कारण की ते आता आपण त्याला म्हणतो अकॅडमिक अभ्यासाचा एक विषय तो केवळ राहिलेला आहे. जेव्हा पक्षांतर बंदी कायद्यानुसार अपात्र त्यांना करायचं होतं तेव्हा करण्यात आलं नाही, तेव्हा तारीख वर तारीख देण्यात आली. आता मात्र तो निकाल होणं सुद्धा आवश्यक आहे की भविष्यामध्ये भारतात सर्वत्र राजकीय शुद्धता असली पाहिजे आणि पात्र अपात्रतेबद्दलचे निकष नक्की असले पाहिजे.
आजही तुम्हाला तारीख
अपात्रतेला घेऊन सुनील प्रभू हे स्वतः आलेत का? मागच्या काही वेळात म्हणजे कधीच ते असे दिसले नाहीये, त्यांनी प्ली फाईल केली आहे.
पक्षातर्फे त्यांनी फाईल केलेली आहे पिटिशन, त्यांच्या सहीने ती पिटिशन फाईल झालेली आहे. कारण की ते पक्षाचे त्या संदर्भातले प्रमुख आहेत, पिटिशन दाखल करताना त्यांची सही आवश्यक आहे. ते दिसले नाही याचा अर्थ ते नाही आहेत असं नाही. एकत्रितपणे ज्या मीटिंग होतात त्याच्यामध्ये निर्णय घेतले जातात आणि जसं दिल्लीतलं कामकाज सगळं न्यायालयीन कामकाज बघण्याची जबाबदारी खासदार अनिल देसाई यांच्यावर देण्यात आलेली आहे. त्यामुळे ते अनेकदा हजर असतात, ते लक्ष ठेवून असतात आणि त्यांचं असणं हे पक्षाच्या प्रतिनिधी ते पक्षाचे म्हणून महत्त्वाचं.
आज जर याची हिअरिंग झाली तर काय टाइम टेबल येऊ शकतं? शिवसेना पक्षाला साधारण किती दिवस याचा युक्तिवाद करायची आहे? कारण मागच्या वेळेस या संदर्भात भाष्य करण्यात आलं होतं. जर टाइमलाईन देण्यात आली तर तुमच्या बाजूने किती वेळ युक्तिवाद होऊ शकतो आणि समोरच्या बाजूने किती वेळ, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रकरणाच्या निकालीस काढण्यास?
बरेचदा सत्य मांडायला कमी वेळ लागतो आणि सत्याची मांडणी करताना केवळ 45 मिनिटंच आवश्यक आहेत आमच्या युक्तिवाद करण्यासाठी, असं कपिल सिब्बल सरांनी अत्यंत स्पष्टपणे न्यायालयात सांगितलेलं आहे. आता ज्यांना असत्य सांगायचं असते न्यायालयामध्ये, याच केसमध्ये नाही सगळ्या केसमध्ये असं होतं की असत्य सांगायचं असते. आपण जीवनामध्ये तेव्हा पाहतो की खूप गोलमटोल काहीतरी फिरवून वगैरे आपल्याला ते सांगायचं असते आणि ते दुसऱ्यांना पटवून देण्यासाठी सतत प्रयत्न खूप जास्त करावे लागतात. त्यामुळे त्यांना कदाचित जास्त वेळ लागेल असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की प्रत्येकाला एक एक दिवस लागेल. तरी न्यायालयाने हे मान्य केलं की 45 मिनिटं तुम्ही घ्या आणि बाकीच्यांना किती वेळ लागेल ते युक्तिवाद आपण सुरू करू असं सांगितलं. माझी अपेक्षा आहे की आज 2 वाजेपर्यंतच कामकाज असल्यामुळे निदान याच्यावरची सुनावणी सुरू झाली पाहिजे. सुनावणी सुरू होणे आवश्यक आहे की सामान्यातल्या सामान्य माणसांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कायम राहण्यासाठी काहीतरी होताना दिसलं पाहिजे. केवळ तारीख होताना पाहणं यासाठी लोक आता कंटाळलेले आहेत आणि अविश्वास व्यवस्थेवरचा निर्माण होणं हे लोकशाहीसाठी घातक ठरणार आहे.
लोकल बॉडी इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांचं चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती गेल्या सुनावणीच्या वेळेस. जुलैपासून ऑगस्टला तारीख मिळाली, त्याच्यानंतर ऑक्टोबरची तारीख मिळाली, आता नोव्हेंबर. मात्र या संदर्भात युक्तिवाद पूर्ण होऊ शकलेला नाही. काय वाटतं, तर निवडणुकांची घोषणा झालेली आहे, त्यानंतर असं काही होऊ शकतं का?
पण निवडणुकांची घोषणा झालेली असल्यामुळे या आधारे तारीख मागितली जाऊ शकते आणि ते अत्यंत सोपं आहे तसं करणं. परंतु मी नोटिफिकेशन आणलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचं, त्याच्यावरून आपल्याला दिसते की साधारणतः 26 तारखेपर्यंत निवडणूक चिन्ह ठरवण्याची वेळ आहे. अलॉटमेंट ऑफ सिम्बॉल हे जे नगर परिषदच्या निवडणुकीसाठी सुद्धा आहे ते 26 तारीख किंवा 24 तारीख काहीतरी आहे. त्यामुळे तेवढा मोठा कालावधी आहे, आज 12 तारीखच आहे. या दरम्यान निवडणूक चिन्हासंदर्भातला निर्णय घेण्यामध्ये कोणताही अडथळा न्यायालयाला नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
थोडक्यात जर निर्णय झाला तर शिंदेचं चिन्ह गोठवू शकतं?
शकणार.
पण कसं आहे की सुनावणी झाली असती तर ते अपात्रसुद्धा ठरले असते त्यावेळेसच. सुनावणी आत्तासुद्धा झाली तरी ते अपात्र डिक्लेअर करण्यात येतील किंवा हे अशा पद्धतीने पक्षांतर होऊ शकत नाही, पक्षांतर बंदी कायद्यामध्ये ते बसत नाही. सुनावणी झाली तर हे सुद्धा नक्की होणार की त्यांना निवडणूक आयोगाने जे पक्षचिन्ह दिलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. निवडणूक आयोगाने चुकीचे अन्वयार्थ काढून कायद्याचा गैरवापर केलेला आहे, हे सुद्धा होईल आणि त्यांचं चिन्ह काढून घेण्यात येईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.